हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.
नमस्कार, मी चंद्रकांत दौलता पुजारी, अध्यक्ष, श्रीनाथ देव देवस्थान ट्रस्ट खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. येणारी सिद्धनाथ देवाची चैत्र यात्रा सन दोन हजार पंचवीस, पंचवीस एप्रिल रोजी यात्रेचा मुख्य दिवस असून या यात्रेस हजार लाखो भाविकांची उपस्थिती लागलेली असते. या भाविकांच्या सुखसोयीकरता देवस्थानने बऱ्यापैकी सुखसोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ब दर्शनाचा लाभ घेण्यासाठी दर्शनबारीची व्यवस्था, दर्शनबारीमध्ये पाण्याची व्यवस्था व लाईटची व्यवस्था, तसेच प परिसरामध्ये भाविकांना अंग स्नानघराची व स्वच्छतेची व्यवस्था उपलब्ध केलेली आहे. तसेच अग्निशामक दलाची गाडी उपलब्ध केलेली आहे. तसेच या भावी या यात्रेस हजार लाखो भाविक येत असल्यामुळे ग भरपूर गर्दी होत असते. तरी गर्दीत येताना सर्व भाविकांनी आपली स्त्री, मुले व म वयस्कर माणसे सांभाळून घ्यावीत. तसेच येताना मौल्यवान वस्तू कोणीही आणू नयेत. काही तक्रार झाल्यास व तक्रार निवारण कक्ष देवस्थान कक्षेत व देवस्थानच्या बाहेर उभारण्यात आलेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी व प्रशासन, ग्रामपंचायत व महसूल अधिकारी, पोलीस यांनी या यात्रेस अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य करून यात्रा सुरळीत पार पडावी असे देवस्थान ट्रस्टमार्फत आवाहन करण्यात येत आहे. तरी भाविकांनी दर्शनाचा यथायोग्य लाभ घ्यावा.
श्रीनाथ नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे श्रीनाथ देव देवस्थान ट्रस्टतर्फे हार्दिक स्वागत. तसेच या येणाऱ्या सर्व भाविकांच्या सोयीच्या दृष्टीने मंदिरात दर्शन बारीची व्यवस्था केलेली आहे. उन्हाळ्यामुळं सर्व भाविक भक्तांना पिण्याच्या पाण्याची, थंड बारीत पाणी, स लाईट गेल्या सगळं जनरेटरची सोय, सर्व व्यवस्था श्रीनाथ देव देवस्थान ट्रस्टमार्फत करण्यात आलेल्या आहेत. तसेच येताना कोणीही मौल्यवान वस्तू आणू नये. कोणाची काही तक्रार असल्यास पोलीस प्रशासनाला स सांगून सहकार्य करावे.
तसेच येणाऱ्या भाविकांनी शांतता राखून दर्शन घ्यावे. या यात्रा सुरळीत पार पाडवा पाडण्यासाठी सर्व भाविक भक्तांनी, सर्व मानकरी लोकांनी, सर्व गावकरी मंडळींनी सगळ्यांनी सहकार्य करावे, प्रशासनास सहकार्य करावे ही नम्र विनंती.